मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. राज्यस्तरीय मंथन शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळा म्हसवडमधील विविध वर्गातील विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादन केले असून या परीक्षेतील यशाची परंपरा कायम राखली आहे. राज्यस्तरावर मंथन शिष्यवृत्ती ही प्राथमिक शाळा स्तरावर विविध वर्गांसाठी घेतली जाते. या परीक्षेत क्रांतीवीर शाळेतील यशस्वी विद्यार्थी आणि त्यांनी मिळवलेला गुणानुक्रम वर्गनिहाय पुढील प्रमाणे आहे. रिद्धी प्रसाद माने, इयत्ता दुसरी, 150 पैकी 140 गुण मिळवून राज्यात सहावा तर जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवलाय. आयुध सोमनाथ धावड, इयत्ता पाचवी, 300 पैकी 280 गुण मिळवून राज्यात 10वा तर जिल्ह्यात पाचवा क्रमांक. अथर्व हरिभाऊ माने, इयत्ता आठवी, केंद्रात प्रथम क्रमांक. मोहिनी ज्ञानेश्वर राजगे, इयत्ता सातवी, केंद्रात प्रथम क्रमांक. सार्थक तात्याबा राजगे, इयत्ता तिसरी, केंद्रात द्वितीय क्रमांक. भरत सतीश दिडवाग, इयत्ता सातवी, केंद्रात चतुर्थ क्रमांक. अन्वित संदेश सोळसकर, इयत्ता पहिली, केंद्रात चतुर्थ क्रमांक. आयुष अमित राऊत, इयत्ता दुसरी, केंद्रात सातवा क्रमांक. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे संस्था अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर, मुख्याध्यापक सौ सुलोचना बाबर आणि सर्व शिक्षक, पालक यांनी अभिनंदन केले. मान चौफेर न्यूज, संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.